Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
दत्ताभाऊ, मागेही आपण सावळेश्वरचा टोल नाका फोडण्यासाठी गेलो होतो. नेमकं होतंय काय, ज्यावेळेस गरीब अपंगावर शेतकऱ्यांवर अन्याय होतो त्यावेळेस मात्र हे हरामखोर लोक पोलिसांना पुढे करून मागे सरकतात. नेहमी हेच चालू आहे. ज्या ज्या ठिकाणी अन्याय होतो त्या त्या ठिकाणी अन्याय करणारे लोक हे पोलिसांच्या मागे उभे राहतात आणि पोलिसांना पुढे करतात. मी सर्व पोलीस बांधवांना सुद्धा विनंती करतो, तुम्ही पाच मिनिट बाजूला सरका, यांची अद्दल घडवल्याशिवाय प्रहार राहणार नाही या ठिकाणी मी नमूद करतो. कारण कारण आमचा लढा पोलिसांविरुद्ध नाहीये. तुम्ही राज्यातून बच्चू कडू साहेबांच्या आतापर्यंत साडेतीनशे गुन्हे उघडून बघा, एकही पोलिसांबरोबर वाद झालेला तुम्हाला दिसणार नाही. परंतु एखादा अन्याय करणारा व्यक्ती ज्यावेळेस पोलिसांना पुढे करतो आणि पोलिसांना पुढे केल्यानंतर त्या संघर्ष होतो आणि त्या संघर्षामध्ये पोलिसांचा आमचा वाद होतो. मी या यापुढे मी मळसंग पोलीस स्टेशनच्या सर्व पोलिसांना, ग्रामीणच्या सर्व पोलिसांना विनंती करतो की पोलीस बांधवांनो, तुमच्यासाठी आम्ही काय करायचं असतं ते आम्ही वेळ आल्यानंतर करत असतो, परंतु निदानाचं चुकीचं काम करणाऱ्या लोकांच्या तुम्ही मागे राहत जाऊ नका, पुढे येत जाऊ नका, कारण यांना अन्याय करायची सवय झाली, पण आमची जनता अन्याय सहन करणार नाही. मी सर्वांना या या ठिकाणी येऊन सांगतो की नॅशनल हायवेचे अधिकारी असतील, साहेब भाऊ तुम्हाला सांगतो, नॅशनल अधिकारीमध्ये काही चोर अधिकाऱ्यांना सुद्धा या ठिकाणी कामाला घेतलेलं आहे, त्यांचाही पोलखोल लवकरच प्रहार करणार आहे. पण मी या माध्यमातून सांगतो, टोल नाक्याच्या पुढे वीस किलोमीटर आणि टोल नाक्याच्या मागे वीस किलोमीटर कुठल्याही व्यक्तीला एक रुपया टोल जर घेतला त्या ठिकाणी मात्र तुमच्या टोलचा कार्यक्रम झाला याच ठिकाणी मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. पाचशे हजार लोक घेऊन आले होते, कायदा सुव्यवस्था आम्हीच पाळायचं, यांनी मात्र एसीच्या रूम मध्ये बसून मलिदा खायचा, हा धंदा मात्र आता चालणार नाही. आता तुमच्या गावात म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही टोल लावलाय त्याच्या आजूबाजूलाच आमचा एक वाघ मोहसीन तांबोळी या ठिकाणी आहे आणि हे वाघ तुम्हाला चीरफाड करून खाल्याशिवाय राहणार नाही, कारण गेल्या अनेक दिवसांपासून हेच सुरू आहे. मी या माध्यमातून शेवटी सांगतो की टोल नाक्यावाल्यांनी जर मस्ती केली तर तुमची मस्ती आणि मांस प्रहार उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि पुढे वीस किलोमीटर आणि मागे वीस किलोमीटर जर एक रुपया जरी तुम्ही आमच्या शेतकरी बांधवाकडून किंवा स्थानिकाकडून घेतला तर तुमचा कार्यक्रम प्रहार नक्कीच केल्याशिवाय सांगणार नाही. आणि अचानकपणे येऊ आम्ही.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.